गुड मॉर्निंग, नमस्कार. अ, आता आम्ही पुण्यात आलेलो आहे सध्या आणि पुण्यात इतकी सुंदर हवा आहे, पाऊस आहे आणि ढगाळ हवा आहे, थंड हवा आहे, तर एकदम छान वाटतंय. मान्सून ट्रिप करण्याची मजा पण मिळते इथे. आणि आत्ता आम्ही सकाळी निघालोय कोल्हापूरला. आत्ता सकाळचे वाजले आहेत पावणे आठ आणि आम्ही निघालोय कोल्हापूर. आणि तुम्ही चला आता कोल्हापूरचे मी तुम्हाला सगळी ट्रिप घडवून आणते. आणि बाहेर बघा किती सुंदर मस्त हिरवगार झाडी आणि छान एकदम क्लाउडी आहे. पहाटे खूप पाऊस होता, आता जरा उघडलाय पाऊस. फुल ट्रॅफिक जाम आहे. गेली पंधरा वीस मिनिटं आम्ही फुल ट्रॅफिक जाम मध्ये अडकलोय. इकडे ते फ्लायओव्हरची कामं चालली आहेत, त्यामुळे खूप ट्रॅफिक आहे. हे बघा, हा इथे काम चालू आहे. पाऊस नाहीये ना, पाऊस नसल्यामुळे बरं आहे. पहाटे केवढा पाऊस होता
डायव्हर्जन हे म्हणजे हे शेवटचाच फ्लायओव्हर यांचा राहिलाय आता आणि त्यामुळे तीन लेन जे आहेत ना ते एका लेन मध्ये मर्ज होत आहेत.
बघ ना, केवढं चाललंय. हम्म, आता हे बघ दाखवूया आपण बा. हे बघ कसं काम चालू आहे इथे.
पण केली एक लेन इथली, ही लेन ओपन केल्यामुळे ऍटलिस्ट थोडं डिवाइड झालंय ट्रॅफिक.
हे बघ, हा याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम येतोय.
हम्म पण ठीक आहे, ही एकदा कम्प्लीट झालं ना की खूप स्मूथ होणार हे.
नशीब आपल्याला इथे जाऊ देत आहे तिकडे. हो होईल रे, पण कधी किती वर्ष झाले हे काम चालू आहे.
हो, बरोबर, एक वर्ष झालं आता, एक सव्वा वर्ष झालं.
हो ना, हे बघ नशीब आपल्याला इथे यांनी हे जाऊ दिलं इकडे या साईडला.
पण ठीक आहे, आता काय ट्रान्झिशन.
आणि तिकडून काही गाड्या चालल्या. आणि इथे बघा हे काम चालू आहे, सगळं पडलंय इथे, खडी खडी वगैरे सगळी तशीच पडली आहे.
पण इकडे तीन लेन, तिकडे तीन लेन अशा दिसत आहेत मला. ते होणार.
आणि पाऊस नाहीये, सकाळी केवढा जोराचा पाऊस होता.
हो, आता छान आहे, पण आता काय हवा आहे, ढग वगैरे असे खाली आलेत मस्त.
हा दोन तास पाऊस होता अगदी, आणि मस्त हवा आहे. आणि पाऊस पाऊस असला ना की स्लो व्हायला होतं ना ड्रायव्हिंग, त्यामुळे तर पाऊस नाही ते बरं आहे.
हो ना.
ब्रेकफास्टसाठी आम्ही आता हे कैलास भेळ आहे तिथे थांबलेलो आहे. हे कैलास भेळ फूड कोर्ट आहे, सगळे आयटम्स मिळतात इथे आणि खूप मोठा एरिया आहे, पार्किंगसाठी पण भरपूर जागा आहे. फक्त आज शनिवार असल्यामुळे गर्दी खूप आहे इथे.
आणि पावसाळ्यात असं लॉंग ड्राईव्हला जायची मजा काही वेगळीच असते. मस्त भुरभुर पाऊस असतो, ढगाळ हवा असते, हिरवेगार डोंगर, त्यामुळे लॉंग ड्राईव्हची मजा येते खूप. खंबाटकी घाटाचा रस्ता आहे हा सगळा, एकदम वळणं वळणं आहेत आणि इकडे एकीकडे डोंगर आणि एकीकडे दरी असं आहे सगळं. खंबाटकी घाट सोडला आम्ही आणि आता निघालोय पुढे. तर कोल्हापूरचं तर आम्हाला खूपच आवड आहे कोल्हापूरला जायची. ॲक्च्युली लग्नाच्या आधी मी कोल्हापूरलाच राहत होते. चार वर्ष आम्ही कोल्हापूरला होतो. माझं लास्ट इयर कॉलेजचं कोल्हापूरला झालं आणि त्यानंतर मी तिथे कॉम्प्युटरचा डिप्लोमा केला आणि जॉब करत होते वर्षभर आणि तेवढ्यात माझं लग्न ठरलं आणि मी पुण्यात आले. पण माहेर कोल्हापूरला असल्यामुळे वर्षभर लग्नानंतर वर्षभर सगळे सण वगैरे साजरे करण्यासाठी आम्ही कोल्हापूरला यायचो. तर जितेंद्रला पण खूप आवडायचं कोल्हापूरला यायला, हो ना?
अगदी. लग्न झालं चौऱ्याण्णव साली ना, तर ते पहिलं वर्ष सगळे अ, सण म्हणा किंवा त्यासाठी मी ऑलमोस्ट दर महिन्याला एक व्हिजिट कोल्हापूरला व्हायची.
हम्म. आपण सण, हो हो असायचीच.
एक दीड महिन्यातनं एक व्हायची. तर मला फार आवडायचं कोल्हापूर.
हम्म.
आणि ते सकाळी मस्त सहा वाजता.
हो. आणि तेव्हा आपल्याला आम्ही एशियाडनी वगैरे प्रवास करायचो.
हां, एशियाडनी निघायचो.
तेव्हा काही असं कार वगैरे नव्हती आमच्याकडे, तर एशियाडनी यायचो आणि अशी फारशी गर्दी वगैरे नसायची. एक एकतीस वर्ष झाली आता लग्नाला, तर एकतीस वर्षापूर्वीचं वेगळं होतं. छान एशियाड पण कम्फर्टेबल होत्या आणि काही वाटायचं नाही. तर तशी कोल्हापूरची ओढ आहेच आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिर, रंकाळा आणि थोडं पन्हाळा आहे जवळ, ज्योतिबा आहे, शिवाय महाद्वार रोड वगैरे. आणि आम्ही राहायचो तिथे महाद्वार रोडलाच राहायचो आम्ही. तर हे सगळं खूप आम्ही छान होतं, छान वाटायचं तिकडे. आणि आता तिकडे निघालोय कोल्हापूरला तर या सगळ्या आठवणी जागृत झाल्या आणि आता ओढ लागली की कधी एकदा कोल्हापूर येतंय आणि कधी एकदा आपण त्या सगळ्या जागा बघतोय की जिथे आपण पूर्वी गेलेलो आहे. तर निघूयात. छान हवा आहे मस्त.
ड्रायव्हिंग मजा येते का ड्रायव्हिंग करायला?
एकदम मस्त वाटतंय.
<laughs>
वेदर इतकं छान आहे ना, त्यामुळे भारी वाटतंय अगदी.
आणि ड्रायव्हिंग प्लेजर ड्रायव्हिंग आहे ना एकदम.
अगदी अगदी. पूर्वी म्हणजे जरा लेंदी वाटायचा कोल्हापूरचा प्रवास, पण आता काय झालंय, फ्लायओव्हर झालेत ऑलमोस्ट सगळे आणि रस्ता पण मस्त झालाय तीन तीन लेन्सचा, त्यामुळे मस्त वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता त्यात मान्सून वेदर आहे, त्यामुळे इतकं भा- छान छान वाटतंय असं ड्रायव्हिंग.
हम्म. हो ना.
आणि आता आज गर्दी पण लकीली एवढी काही नाही वाटत आहे, त्यामुळे हा.
हो ना, खरं शनिवार असून असं आता इथे ट्रॅफिक नाही आहे.
हम्म.
आधी आपल्याला लागलं तिकडे डायव्हर्जन होतं म्हणून, पण आता पुढे काही ट्रॅफिक वाटत नाहीये, रस्ता मोकळा आहे.
नाही, मोकळा आहे एकदम रस्ता. खूप म्हणजे मान्सून रिमझिम गिरे सावन असं गाणं आता म्हणूयात आपण दोघेही. <laughs> खूप छान वाटतंय अगदी.
कोल्हापूरमध्ये एंट्री केली आपण आता आणि ही आहे कोल्हापूरची प्रसिद्ध पंचगंगा नदी. केवढं भरपूर पाणी आलंय हा नदीला. पावसाळ्यात हमखास या नदीला पूर येतो. पंचगंगा नदी आली ना, हा ब्रिज आला की ओळखायचं की कोल्हापूर आलं.
हम्म, खरंय.
<laughs> मध्ये इतकं ट्रॅफिक लागलं आणि त्यामुळे आमचा तिथे एक तास गेला ट्रॅफिकमध्ये. पण फायनली आम्ही कोल्हापूरमध्ये एंट्री केलेली आहे आणि इतकी वाटेत इतकी छान शेती, सगळं हिरवं, मस्त वाटतं एकदम.
खूप हिरवंगार सगळं दिसत.
कसबा बावड्याला आलोय आपण आणि इथे हा खूप छान शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि काहीतरी करवीर पोलीस ठाणे. छान वाटतंय. कोल्हापूर आहे तसंच आहे, काही बदल नाही झालेला फारसा. म्हणजे आपण आता आतल्या रस्त्याहून आलोय त्यामुळे बाहेर झाले असतील मोठ्या बिल्डिंग्स वगैरे, पण इथे आहे तसंच वाटतंय मला, काही त्याच्यात फारसं काही बदल नाही वाटत. मस्त झेंडा फडकतोय, भगवा झेंडा, आणि तारा राणीचा घोड्यावर बसलेला आणि हातात तलवार घेतलेला पुतळा. ॲम्बियन्स चांगला आहे. आणि जितेंद्रना ऑलरेडी तांबडा पांढरा रस्सा आलेला आहे. त्यांनी घेतली आहे मटन थाळी, माझी व्हेज थाळी आलेली आहे. पापड आहे, हा व्हेज कुर्मा आहे, आमटी आहे, गुलाबजाम, भाकरी, दही, कांदा, असं टिपिकल महाराष्ट्रीयन जेवण आलं आहे. श्रावण महिना सुरू झाल्यामुळे मी व्हेज थाळी घेतली आहे. बघते कसं आहे भात.
हम्म.
चांगलं आहे का? हं.
मिक्स व्हेज, गुलाब दही.
हं, हं, हं. अच्छा. हं. आणलंय. ते काय आणलंय ना यांनी?
हे आणलंय लोणचं.
अच्छा.
हा दिस हे पण लोणचंच दिसते मिरचीचं आणि लिंब लिंबाचं लिंबाचं लोणचं छान.
हं, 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 हं. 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 ही माझी नॉनव्हेज थाळी आलेली आहे. त्याच्यामध्ये सुकं मटण आहे, खिमा, तांबडा पांढरा रस्सा आणि ही लोणचं वगैरे. छान दिसतंय.
कसं होतं जेवण?
ए वन, एकदम मस्त, म्हणजे छान एकदम टेस्ट आणि तिखट नव्हतं, तिखट नव्हतं अजिबात नव्हतं आणि एकदम टेस्टी होतं.
तिखट नव्हतं ना? कोल्हापूरचं असून तिखट नव्हतं. हम्म.
पण जेवण म्हणजे दोन्ही गोष्टी इतक्या छान होत्या <laughs> बऱ्यापैकी.
हम्म, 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 हम्म. आणि फस्त केलेलं आहेस तू सगळा. <laughs>
शेवटचे काही एन्जॉय करतो.
हम्म. रेसिडेन्सी क्लबमध्ये आमचं बुकिंग आहे आणि जितेंद्रांची एक मीटिंग होती, ती झाली आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत पावणे सात. तर आम्ही जरा थोडी एक म्हटलं क्लबमध्ये एक चक्कर मारावी. तर असा इथे स्विमिंग पूल आहे, मस्त स्विमिंग पूलचा व्ह्यू आहे. हे रिसेप्शन आहे, इथे बसायला सोफे वगैरे आहेत, तिकडे कॉफी टेबल्स आहेत आणि इकडे स्विमिंग पूल आहे. इकडे हे पोस्टर आहेत, श्री श्रीमंत छत्रपती राजाराम महाराजांचं हे आहे, ज्यांनी क्लब संस्कृतीसाठी प्रयत्न केले त्यांचा आहे हा. आणि कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांचा हा इथे फोटो लावला आहे. ॲम्बियन्स खूप छान आहे यांचं, छान मोठं आहे हे क्लब. इकडे हे लॉन टेनिस कोर्ट आहे ओपनमध्ये आणि आता पाऊस मस्त येतोय, एकदम धुवाधार पाऊस आहे. बॅडमिंटन हॉल, बिलियर्ड्स अशा सगळ्या रूम्स आहेत इकडे. एवढ्या पावसात सुद्धा लोक स्विमिंग करतायत इथे.
हा रेसिडेन्सी क्लबचं एंट्रन्स आहे, इकडे लॉबी आहे आणि बाहेर हे असं छान झाडी वगैरे. Good morning everyone. आता आज आम्ही सकाळी उठलो हॉटेलच्या रूममधून. खूप छान दर्शन झालं. एक तास लाईनमध्ये गेला, पण अगदी गाभाऱ्यात.